सततच्या पावसामुळे इथे कापसाचे जे बोंड आहेत ते खालचे खराब झाले सगळे आणि आताही वरच्या याच्यात बोंडअळी आलेली आहे, त्यामुळे उत्पन्न फारसं येईल असं काही नाही आहे.
नाही. किती आहे आपलं हे क्षेत्र?
हे क्षेत्र पाच एकर आहे.
पाच एकर. आतापर्यंत खर्च किती लागला असेल?
आतापर्यंत खर्च जवळजवळ पन्नास एक हजार रुपये झालेला आहे.
झालेला आहे. आणि उत्पन्न किती येईल?
उत्पन्न काय एकरी येईल तीन एक क्विंटलपर्यंत.
आणि प त्याच्यावर बी आता सततच्या पावसामुळे
सततच्या पावसामुळे किंवा याच्या पुढे जरी पाऊस झाला तरी आहे तो पाऊस आहे तो कापूसही संपून जाईल आता.
हां संपून जाईल.
कारण आता आहे त्या कापसाला कोंब फुटलेले आहेत, म्हणजे त्याची गुणवत्ता खराब झालेली पूर्ण, त्यामुळे त्याला अपेक्षित भावही मिळणार नाही.
कोंब फुटलेले आहे. बरोबर. म्हणजे व्यापारी जर घेणार नाही पाहिजे तर त्या किमतीमध्ये.
हो हो हो
मजुरांचा खर्च वेगळा.
मजुरांचा खर्च खूप आहे, कारण वेचणीला खूप त्रासदायक ठरतं आहे ते.
मजूर
आता खाली पडलेला माल सगळा उचलणं आहे आणि काही चिपकलेले बोंड आहेत आता त्या पाण्यामुळे चिपकून गेलेले आहेत ते.
हां हां हां. बरोबर.
नमस्कार, मी धनंजय मधुकर पाटील, मुक्काम पोस्ट वेले, तालुका चोपडा. अतिपावसामुळे कापसावर बोंडअळी व बोंडसड या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे आणि फुटलेला कापसाची प्रतवारी खराब झाल्यामुळे कापूस या पिकाला भाव पण नाही, मजूर पण मिळत नाही आहे. राजकारणी मात्र लाडकी बहीण इतर दुसऱ्या योजनांमध्ये मग्न असल्यामुळे ते शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक बिकट परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे.
अजून विमा वगैरे जो काढला
विमा वगैरे दोन हजार तेवीसचा मागच्या वर्षाचा खरीप दोन हजार तेवीसचा विमा, पीक विमा अजून काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे.
नाही आहे. यावर्षी जे आपण क कापूस लागवड केलेली आहे याचा जो खर्च किती लागलेला असेल तो निघेल का आता?
साधारण तो खर्च निघणारच नाही आहे. उलट शेतकरी आर्थिक नुकसानीमध्ये सापडलेला आहे व शेतकऱ्याला सरकारने काहीतरी मदत करावी याकडे शेतकऱ्यांची आस लागलेली आहे.